सध्या सर्वत्र मराठा क्रांती मोर्चाची चर्चा सुरू असून सर्वांचे लक्ष आता 9 ऑगस्ट या क्रांती दिनाकडे लागले आहे. केवळ राज्यातच नव्हे तर दिल्ली दरबारी देखील खलबल सुरू असून वेगाने प्रवास सुरू आहे. येत्या 9 तारखेपासूनच्या आंदोलनाची दिशा सिन्नर मराठा क्रांती समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आली आहे.
मराठा क्रांती मोर्चा सिन्नरच्या वतीने सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सिन्नर तहसील कार्यालय व सिन्नर पोलीस स्टेशन येथे विशेष निवेदन देण्यात आले. मागण्यांसह 9 तारखेपासून करण्यात येणाऱ्या आंदोलनाची दिशाही यावेळी उपस्थितांनी स्पष्ट केली. हिंसक आंदोलनाला खतपाणी न घालता केवळ मराठाच नाही तर सर्व जाती धर्मातील समर्थकांनी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. SCN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
क्रांतीच्या माध्यमातून गेल्या वर्षी जवळजवळ 57 मूक मोर्चे काढले आणि त्यानंतर आपल्याला ज्या ज्या समन्वय समितीने आतापर्यंत मराठा समाजाला जे आरक्षण सामाजिक भूमिकेतून द्यायला हवं होतं ते शासनाने अद्याप दिलेलं नाही. परंतु सरकारला जाणीव करून देण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून जे आंदोलन पुन्हा सुरू होत आहे ते उग्र स्वरूपाचे आहेत, याची दखल शासनाने घेतली. परंतु सिन्नर तालुका आपल्या सर्वांना समावेश घेऊन चालणार आहे, शासनाला सहकार्य करण्याची आमची तयारी आहे. परंतु एकच गोष्ट की आतापर्यंत जे काही आमचे आंदोलनं झाले, आम्ही 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या पार्श्वभूमीवर एक ठिय्या आंदोलन देणार आहे आणि ठिय्या आंदोलन ह्या तहसील कार्यालयासमोर आम्ही देत आहोत. त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं आणि या ठिय्या आंदोलनाचा उद्देश असा की आमच्या मराठा समाजाला जाती आणि निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे. जाती निकषाचे सर्व काही पुरावे आतापर्यंत उपलब्ध झालेले आहेत, ते शासन दरबारी दाखलही झालेले आहेत, परंतु शासनाने यामध्ये कोणतीही चालढकल न करता आंदोलन द्यावं, त्यासाठी आमचा मागणीचा पुरवठा राहील. कारण हा समाज अत्यंत आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, याचा कोणताही पुरावा दुसरा देण्याची गरज नाही. परंतु यासाठी शासनाने जागृत व्हावं आणि लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. चालढकल कोणतीही करू नये. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल तयार आहे, सर्व काही तयार आहे, फक्त आपली मानसिकता लागते. त्यामध्ये कोणत्याही आपल्या इलेक्शनचा डोळ्यासमोर वाद न ठेवता फक्त शासनाने लवकर लवकर हे आरक्षण द्यावं आणि एक समाजाला न्याय द्यावा, एवढीच आमची लोकांना. आणि 9 तारखेला जो ठिय्या आंदोलन तहसील समोर होणार आहे, मी सर्व सिन्नर तालुक्यातील तमाम बंधू भगिनींना विनंती करतो की आपण यामध्ये ठिय्या आंदोलनासाठी एकत्र यावं, कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये अशी मी तुम्हाला विनंतीपूर्वक करतो. कारण आपल्यावर कोणतेही गुन्हे दाखल होणार नाहीत याची खात्री आपण देतो. ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून सनदशीर मार्गाने ते आंदोलन होणार आहे. त्यासाठी सर्व जे मराठा बांधव आहेत, भगिनी आहेत, यांनी सर्वांनी मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात 9 ऑगस्टला सकाळी 11 वाजता उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. मराठा क्रांती समितीच्या वतीने विनंती करतो. थांबतो.
आज या सिन्नर तालुक्यामध्ये पांगरी गावापासून धरणे आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आणि या क्रांती दिनाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा क्रांती मोर्चाचे विविध आंदोलनं होणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही 9 तारखेला सकाळी 11 ते सायंकाळी 5 या दरम्यान तहसील कचेरीच्या समोर आम्ही सर्व मराठी क्रांती मोर्चाचे समन्वयक बसणार आहे. मी तालुक्यातील तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना विनंती कराल की सर्वांनी या ठिय्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, कारण आपण जी मागणी करतो आहोत ती आपल्या सर्वांच्या जवळची मागणी आहे, सर्वांच्या फायद्याची मागणी आहे. आपण जर आता आपण पाठीमागे राहिलो तर आपल्याला आरक्षण मिळणार नाही, आरक्षण जर मिळालं नाही तर आपलं फार मोठं नुकसान होईल. म्हणून या ठिकाणी मी सर्व तमाम नागरिकांना विनंती करत, त्याचबरोबर माझा कामगार वर्ग त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे, पूर्णपणे मराठा समाजाने महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि त्या महाराष्ट्र बंदमध्ये संपूर्ण कंपनी कामगार बंद सहभागी होणार आहे. मी माझ्या सर्व कामगार बंधूंना विनंती कराल की 9 ऑगस्टला आपण एक दिवस कंपनीत जायचंच नाही, त्या दिवशी आपण सर्वांनी बंद पुकारायचा आहे आणि सर्वांनी तो बंद पुकारून मराठा क्रांती मोर्चाचे हात बळकट करायचे आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे. म्हणून सर्व कामगार वर्गाने याची दखल घ्यायची आहे, नोंद घ्यायची आहे आणि 9 ऑगस्टला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, कामगार आणि शेतकऱ्यांच्या वतीनं 9 ऑगस्टला संपूर्ण भारतभर एक आंदोलन पुकारलेलं, जेल भरो आंदोलन पुकारलेलं आहे. मी माझ्या कामगार वर्गाच्या वतीनं 9 तारखेला सायंकाळी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर तहसील कचेरीपर्यंत एक रॅली ठेवलेली आहे आणि त्या रॅलीच्या माध्यमातून येऊन या ठिकाणी जेल भरो आंदोलन करणार आहोत. त्यामध्ये शेतकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, दलित असतील, पीडित असतील, सर्वांनी त्या जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि त्याच दिवशी मराठा क्रांती मोर्चाचे देखील आंदोलन या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने त्या दोन्ही आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
आज सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे पांगरी गावातील मराठा तरुण ज्येष्ठ असे अनेक लोक त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी बसलेले. मी सिन्नर तालुक्यातील तमाम मराठा समाजाच्या बांधवांना विनंती करेल, त्याचबरोबर इतर समाजांनी 9 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे. याच्यात सहभाग नोंदवून शासनाचा निषेध करायचा आहे आणि आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवायच्या आहे. म्हणून मी सिन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेला आवाहन करेल, कुठल्याही प्रकारे आपण हिंसक आंदोलन न करता शांततेच्या मार्गाने एक दिवस तहसील समोर ठिय्या आंदोलन करत आहोत. तर सर्वांनी इथे हजर राहावं अशी विनंती करतो.
आज पांगरी येथे मराठा क्रांती मोर्चा यासाठी बेमुदत एक ठिय्या आंदोलन सुरू झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर 9 तारखेला सिन्नर असो, पांगरी असो, प्रत्येक गावांमध्ये एक ठिय्या आंदोलन आपण सुरू करणार आहोत आणि सिन्नरला ते तहसील कार्यालयाच्या बाहेर आपण करणार आहोत. मी मराठी बांधवच नाही तर प्रत्येक समाजाच्या बांधवांना विनंती करते की आपण सगळ्यांनी येऊन इथे जे आपण ठिय्या आंदोलन करणार आहोत, जे एकदम कोणत्याही पद्धतीने कोणालाही त्रास होणार नाही, कोणत्याही पद्धतीने कोणी दुखवलं जाणार नाही किंवा तोडफोड किंवा कोणत्याही अशा मार्गाने हे आमचं आंदोलन नसणार आहे. आम्ही इथे बसून जे शासन आहे त्यांना आम्ही हे दाखवू इच्छितो की आम्हीच फक्त नाही तर सगळा समाज आमच्यासोबत आहे आणि मराठ्यांना हे आरक्षण 100% मिळायलाच हवं. पण हे करत असताना आम्ही कोणताही चुकीचा मार्ग निवडणार नाहीये, यासाठी हे ठिय्या आंदोलन ठेवलं गेलेलं आहे. तर 9 तारखेला 11 वाजेपासनं ते 5 वाजेपर्यंत तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करते, बंधू भगिनींना सगळ्यांना सांगू इच्छिते, महिलांना देखील मी आवर्जून सांगू इच्छिते की सगळ्यांनी मोठ्या संख्येत इथे तहसील कार्यालयाच्या बाहेर उपस्थित राहावं. हे कोणत्याही पक्षाच्या वतीने आंदोलन नाही, हे सर्व पक्षीय आंदोलन आहे, हे मराठ्यांसाठी आहे, मराठा क्रांती मोर्चासाठी आहे. तर आपण सगळ्यांनी विनंती आहे तुमच्या सगळ्यांसाठी, सगळ्यांनी इथे मोठ्या संख्येत उपस्थित व्हावं.